लग्न सराईचा सीझन सुरू झालेला आहे, त्यामुळे अतिशय सुंदर पारंपरिक अशी गादी चिंचपेटी प्रकारातली ही झालर चिंचपेटी परत एकदा स्टॉकमध्ये आलेली आहे. अतिशय पारंपरिक दागिना आहे. खूप सुरेख अशी याची बांधणी आहे. हाय क्वालिटी मोती, त्याचप्रमाणे बेस आणि डबल गोल्ड प्लेटिंग अशी याची हाय क्वालिटी मटेरियल वापरून तयार झालेली ही चिंचपेटी खूप सुरेख आहे. आपण स्वतः वधू असाल, आपल्या घरी लग्नकार्य असेल किंवा तुम्हाला गिफ्टिंगला द्यायचं असेल तरी देखील याची निवड करू शकता. खूप सुरेख अशी ही चिंचपेटी आहे. दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर स्क्रीनशॉट पाठवून आपण याची थेट ऑर्डर करू शकता. यासोबतच असे छोटे कानातले दिलेले आहेत, पण आपण जर वधू असाल तर झुमके किंवा कानवेल यासोबत देखील ही चिंचपेटी घालता येते, म्हणजे पूर्ण वधूचा लुक तयार होतो. एरवी कुठल्याही छोट्या समारंभात या कानातल्यांसोबत आपण ही चिंचपेटी घालू शकता. लग्नानंतर अनेक समारंभ येतात, ज्यावेळी देखील आपल्याला पारंपरिक दागिन्यांची आवश्यकता असते. संक्रांत सण आहे, वटपौर्णिमा आहे, अशा विविध सणांना देखील मंगळागौरी आहे, त्यावेळेस देखील आपल्याला हे दागिने लागतात. त्यामुळे नववधूंनी आत्ताच कलेक्शनमध्ये हे ठेवून घेतले तर वेळेवर धावपळ होणार नाही. दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर स्क्रीनशॉट पाठवून आपण याची थेट ऑर्डर करू शकता. याबरोबरच आमच्या विविध दागिन्यांच्या व्हिडिओसाठी आपण आमच्या चॅनलला अवश्य लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.